मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात.
अपक्ष उमेदवार श्रावण शिंदे यांचा घरोघरी जाऊन प्रचार. प्रभाग क्रमांक दहा मधील अपक्ष उमेदवार श्रावण शिंदे यांनी नागरिकांच्या घरोघरी जाऊन प्रचार करीत आहेत. श्रावण शिंदे हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांना स्कूटर ही निशाणी मिळाली आहे. स्कूटर ही निशाणी घरोघरी पोहोचवण्यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. काल त्यांनी जाईचा मारुती मंदिर परिसरामध्ये प्रचार करून नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या व स्कूटर या निशाणीवर मतदान करण्याचे आवाहन केले.
आमच्या नगरामध्ये पहिल्यापासून आम्हाला एक स्थानिक उमेदवार नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही श्रावणभाऊ शिंदे यांना त्यां उमेदवारीसाठी उभे करून त्यांना मतं देऊन आम्ही निवडून आणायचा प्रयत्न करतो आहे. तरी सर्वांनी स्कूटर या निशाणीवर मत देऊन श्रावणभाऊ शिंदे यांना विजयी करावे ही आमची नम्र विनंती आहे.
श्रावणभाऊ शिंदे अ, आपले या न- वर्षाचे नगरसेवक म्हणून आम्ही उमेदवार इच्छित करत आहोत. ते निवडून येण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. अ, अपक्षामधून आम्ही उभे राहिलो आहे. आमची निशाणी आहे स्कूटर. तरी सगळ्यांनी आम्हाला भरघोष मतांनी विजयी करावं अशी आमची नम्र विनंती आहे.
अ, श्रावण शिंदे हे असे उमेदवार आहेत जे मला खात्री आहे की आमच्यासाठी नक्कीच काहीतरी काम करतील, विकास करतील. त्यासाठी माझे मत स्कूटरलाच आहे आणि तुम्ही सुद्धा स्कूटरलाच मत द्यावे ही माझी विनंती आहे स- आपल्या सगळ्यास.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.